नमस्कार, माझे नाव आर्या सचिन पाटील. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. आज मी एकपात्री नाटक सादर करीत आहे. माझ्या एकपात्री नाटकाचे नाव छोटी मुलगी व चिमणी यांमधील संवाद असे आहे. चिवताई चिवताई दार उघड, कोण आले? अगं मोबाईलवरल्या चिमणीला काय बघतेस? जरा इकडे बघ ना. कोण आहे? कोणी आवाज दिला? कोण आहे इकडे? अगं इकडे तिकडे काय बघते? जरा बाल्कनीजवळ बघ, मी तर इकडे आहे. काय? अगं चिवताई, चक्क तू? हो, यावंच लागणार ना, विषयच तसा आहे. का बरं चिवताई, झाले तरी काय नेमके? अगं मी मस्त छोटंसं तुमच्या घरावरती घरटं बांधलं होतं. तुझ्या आईनी किती निर्दयीपणे ते काढून फेकून दिलं ग. अगं चिवताई, काय करणार आई तरी? ते घरटं किती घाण वाटतं घरावरती आणि घरसुद्धा किती अस्वच्छ दिसतं अगं. आता तुमचं घर अस्वच्छ दिसतं तर आम्ही काय करू? तुम्ही झाडं पण ठेवली नाहीत, आम्ही घरटे कुठे बांधायचे बरे? झाडे ठेवली नाही म्हणजे काय ग चिवताई? अगं बाळा, आम्ही झाडावरती घरटे बांधतो. तुम्ही झाडे कापली, मोठे मोठे मोनोरेल, रेल्वे ट्रॅक, एवढेच नव्हे मोठ्या मोठ्या इमारती पण बांधल्या, मग आम्ही घरटे बांधायचे बरे कुठे? हो ग चिवताई, तुमच्यासोबत खूपच अन्याय होत आहे. हा ना, एवढेच नाही, या मोठ्या मोठ्या मोबाईलच्या टॉवरांमुळे आमची प्रजाती नष्ट होत चालली आहे. काय बोलतेस चिवताई, खरं का गं? आम्हाला तर माहीतच नव्हतं हे. अगं एवढेच नव्हे, या मोबाईलच्या अतिवापरामुळे आमचीच प्रजाती नाही, तुम्हा लहान बाळांवरती सुद्धा खूप त्रास होतो. लहान ते मोठ्या वयापर्यंत सर्वांनाच मोबाईलचा रेडिएशनचा त्रास आहे बघ. खरंच का गं चिवताई? मला तर माहीतच नव्हते. आतापासून मी मोबाईल नाही बघणार अगं. छान, मोबाईलचा वापर फक्त आपल्या कामापुरता करावा, इतर गोष्टींसाठी सारखा मोबाईल वापरू नये. हो चिवताई, मी तर आता असंच करणार. मला रेडिएशनचा परिणाम नाही झाला पाहिजे. हो ग, चल आता माझा जायचा टाईम आलाय, मला उशीर होत आहे, मी जाते. आणि तू सर्व तुझ्या मित्रांना, वर्गातील मित्रांना, शिक्षकांना व घरातल्या नातेवाईकांना ही गोष्ट सांग. हो चिवताई, मी सगळ्यांना सांगणार की मोबाईलचा अतिवापरामुळे काय काय होते आणि चिमण्यांचे आपल्या नैसर्गिक संपत्तीमधले महत्त्व सांगणार. हो शाब्बास, चल मी येते आता. हो चिवताई. या चिमण्यांनो परत फिरा रे घराकडे आपुल्या. धन्यवाद.